स्थानिक संस्था कर अर्थात LBTच्या विरोधात राज्यातल्या व्यापाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलंय. व्यापाऱ्यांचा बंद मागे घेण्यात यावा यासाठी विविध राजकीय पक्षांकडून प्रयत्न चालू आहेत.
LBT संदर्भात ग्राहकांना वेठीला धरणं योग्य नसून व्यापाऱ्यांनी आणि राज्य शासनानं एक पाऊल मागे घ्यावं असा सल्ला केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी सातारा इथं पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिला. आपण व्यापाऱ्यांचे विरोधक नाही आणि राज्य शासनाचे समर्थकही नाही, मात्र ग्राहकांची होणारी कुचंबना योग्य नाही असंही त्यांनी सांगितलं. LBT विरोधात राज्यातल्या व्यापाऱ्यांनी पुकारलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर यासंदर्भात मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी चर्चा केली जाईल अशी ग्वाही राज्यपाल के. शंकर नारायणन यांनी आज दिली. LBT संदर्भात शिवसेनेच्या शिष्टमंडळानं आज राज्यपालांची भेट घेऊन स्थानिक संस्था कराची अंमलबजावणी त्वरित थांबवावी अशी मागणी केली. त्यानंतर राजभवनातून प्रसिद्ध केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली. LBT विरोधात व्यापाऱ्यांनी केलेल्या संपाचा परिणाम सामान्य नागरिकांवर होत असल्याचं सांगत याविषयी लक्ष घालण्याची विनंतीही यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं राज्यपालांना केली. स्थानिक संस्था कराला विरोध दर्शवत नाशिकमधल्या व्यापाऱ्यांनी आज शहरातल्या प्रमुख मार्गावरून मोर्चा काढला. किराणा, सिमेंट, कापड, सराफा, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे व्यापारी या मोर्चात सहभागी झाले होते. व्यापाऱ्यांनी बंद पाळल्यामुळे नाशिकमधल्या बाजारपेठेत शुकशुकाट होता.
स्थानिक संस्था कर लागू करण्याबाबत राज्यातल्या बहुतांश व्यापाऱ्यांकडून तीव्र विरोध होत असताना औरंगाबाद जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांना मात्र स्थानिक संस्था कर मान्य असल्याचं चित्र दिसतंय.
स्थानिक संस्था कर लागू करण्यावरून राज्यात अनेक ठिकाणी.